नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, 1 जुलैला मिळणार पगारवाढीचा लाभ, उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले निर्देश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, 1 जुलैला मिळणार पगारवाढीचा लाभ, उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले निर्देश. बघा, एम्प्लॉईज बेनिफिट काय आहे. नमस्कार, उत्तर प्रदेशाच्या या अलाहाबाद उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. उच्च न्यायालयाने 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजी मिळणाऱ्या पगारवाढीचा अधिकार मानला आहे. न्यायमूर्ती सलील कुमार राय यांच्या न्यायालयाने ओम नारायण सिंग आणि इतर 4 जणांच्या याचिकेवर सुनावणी करताना हा निर्णय दिला आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार माजी IAS अधिकारी ओम नारायण सिंह, अनिता श्रीवास्तव, जगतराज त्रिपाठी, डॉक्टर सुरेंद्र कुमार आणि नरेंद्र शंकर पांडे हे 30 जून रोजी वेगवेगळ्या वर्षात सेवानिवृत्त झाले होते. परंतु त्यांना उत्तर प्रदेश सरकारने दिलेल्या वेतनवाढीचा लाभ दिला गेला नाही. 1 जुलै दिला आहे. यांच्या निषेधार्थ त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा हवाला देत अलाहाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल करून 1 जुलै रोजी वेतनवाढीचा लाभ देण्याची मागणी केली. बघा, उच्च न्यायालयाने हे आदेश निवृत्ती वेतन संचालनालयाला दिले आहेत. यावर सुनावणी करताना न्यायमूर्ती सलील कुमार राय यांच्या न्यायालयाने सांगितले की 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जुलै रोजी वेतनवाढ मिळण्यास पात्र आहे. बघा पुढे, कर्मचाऱ्यांनी मागील वर्षात दिलेल्या सेवेसाठी वाढीव मोबदला आहे तो थांबवणे बेकायदेशीर आहे. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना पेन्शन संचालक, पेन्शन संचालनालय उत्तर प्रदेश यांच्यासमोर निवेदन सादर करण्यास सांगितले. याचबरोबर निवृत्ती वेतन संचालकांना निवेदन प्राप्त झाल्यानंतर व पडताळणी केल्यानंतर त्यांना वेतनवाढ देण्याचे निर्देश दिले होते. त्यांना वाढीव पगारावर सेवानिवृत्ती देण्यात यावी, त्यांचा लाभ त्यांच्या पेन्शनमध्येही समाविष्ट केला जाईल.
बघा, राजस्थान उच्च न्यायालयातही असेच प्रकरण आहे. गेल्या आठवड्यात राजस्थान उच्च न्यायालयाने 30 जून रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिलासा देताना त्यांना 1 जुलैला पगारवाढीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने याचिकाकर्त्याला वार्षिक वाढ मोजून थकबाकी भरण्यास सांगितले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि 1 जुलैला मिळणार पगारवाढीचा लाभ उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेले जे निर्देश आहेत ते अशा पद्धतीने आहेत. ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.